माननीय साहिल भैया पटवेगार यांच्या वाढदिवसानिमित्त मनसे विद्यार्थी सेनेतर्फे रक्तदान शिबिर, पन्नास प्लस रक्तदात्यांनी दिला जीवनदान जीवदानाचा संदेश. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना मिरज शहर अध्यक्ष माननीय साहिल भैया पटवेगार यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. वॉर्ड क्रमांक वीस येथे झालेल्या या उपक्रमाला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून तब्बल पन्नासपेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजासाठी जीवदानाचा संदेश दिला. या रक्तदान शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाध्यक्ष माननीय तानाजी सावंत साहेब, तालुका अध्यक्ष प्रकाश साळुंके, शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे, शहर उपाध्यक्ष श्रीनाथ कोळी, मनसे विद्यार्थी सेना जिल्हा उपाध्यक्ष अमर औरादे तसेच तालुका अध्यक्ष शुभम कदम उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी रक्तदात्यांचे अभिनंदन करत रक्तदान ही सर्वश्रेष्ठ सेवा असल्याचा संदेश दिला. माननीय साहिल भैया पटवेगार यांच्या वाढदिवसानिमित्त समाज उपयोगी उपक्रम राबवल्याबद्दल मान्यवरांनी अभिनंदन व्यक्त केले, तर पटवेगार यांनी संघटना, मान्यवर व रक्तदाते यांचे मनपूर्वक आभार मानले. मिरज शहरात भावी काळातही असे सामाजिक उपक्रम राबवण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले.